पहिल्यांदा विक्रांत बोलला की आपण सोशल मीडियावर जायचं आहे किंवा आपण व्हिडिओ बनवायचा आहे किंवा आपण अ, असं असं रेसिपी आहे ती प्रेक्षकांना दाखवायची. विक्रांत म्हणजे त्यांचा मुलगा. हे सगळं करताना तुम्ही आत्ता इतकं लाजताय किंवा घाबरताय, तेव्हा काय घडलेलं किंवा तेव्हा अ, काय ती ती सुरुवात कशी झालेली?
मला पहिले पहिले लाज वाटायची, कारण मला असं वाटायचं म्हणजे प मी बघायचे फोनमध्ये असे रील असे बघत जायचे, पण असं एवढं काय नसत. आणि मग माझी रील आली ना, तर मला असं पहिल्या स्टार्टला वाटायचं, पण नंतर नाही, मग नंतर मजा वाटायला लागली.
हो ना?
हां.
ताई, तुम्ही व्हिडिओची सुरुवात जी असते ना ती तुमची फार हटके आहे आणि ती आता सगळ्यांनी कॉपी केली आहे, तर ती तुम्ही व्हायरल केली, ती सुरुवात कशी एकदा मला सांगा ना.
हो. मी काहीतरी बनवत असते ना, तेव्हा विक्रांत येतो आणि बोलतो काय माहिती आहे, मम्मी आज काय स्पेशल? मग मी बोलेन, तू बोल तू काय खाशील? मग विक्रांत सांगतो काय त्याला खायचं असेल तर. मग मी बोलते काय माहिती आहे, किती खाशील ते चिकन आणि मटन, एकदा खा माझ्याचं माशाचं कालवण, कशी बोटा चाटीत रेशील ते.
हे कोणी सांगितलं? हे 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 कोणी लिहून दिलेलं किंवा ही कोणाची कल्पना होती?
नाही, कल्पना वगैरे काय नाही, ते आम्ही असं जेवल्यानंतर बोटं वगैरे चाटतात ना, म्हणून ते असं आपण बोलूया का, हं, चालेल मग असं बोलूया, म्हणून ते तो डायलॉग आहे आमचा.
हां.